नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सांगली लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस या निवडणुकीमध्ये महायुती महाविकास आघाडी या पक्षाने प्रचाराचा झंझावात लावला होता. जो तो आपापल्या परीने प्रचार करीत होता. अपक्ष उमेदवार हे सुद्धा आपापल्या पद्धतीने प्रचार करीत होते. या सर्वातच एक तरुण अभ्यासू दमदार चेहरा महायुतीच्या बाजूने जोरदार प्रचार करत होता. महायुतीचे लोकसभेचे उमेदवार संजय काका पाटील यांना प्रचारात तसेच मताधिक्यात कशी आघाडी मिळेल यासाठी हा युवक रात्रंदिवस धडपडत होता. हे सर्व करत असताना ऑफिसच्या सर्व जबाबदाऱ्याही व्यवस्थित पार पाडत होता आणि या सर्वातच मिरज मतदारसंघातील मतदारांना महायुतीचा अजेंडा समजावून सांगत होता. महायुतीमध्ये कोणतेही मतभेद नाहीत, त्यामुळे आपण ही निवडणूक दोन हजार चोवीस जिंकणार आहोत असे ठाम सांगत होता. येथे फक्त विकास केला जातो, आपल्या लोकांचा गावाचा विकास साधला जातो. आपलं एक मत हे महायुतीसाठी महत्त्वाचं आहे. ते संजय काका पाटील तसेच नरेंद्रभाई मोदी यांना फार महत्त्वाचं आहे आणि आपणाला कोणत्याही प्रकारचा विकास निधी कमी पडणार नाही याची हमी देत हा तरुण युवक झंझावती प्रचार दौरे करत होता. लोकांना आपलंसं करत होता. माननीय सुशांतदादा खाडे हेच ते नाव ज्यांनी या लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीमध्ये महायुतीचा अजेंडा लोकांच्यापर्यंत नेऊन पोहोचवला. जास्तीत जास्त मतदान संजय काका पाटील तसेच महायुतीला करून घेतलं. प्रत्येक गावागावात जाऊन प्रचार बैठका घेतल्या आणि आता झालेली आणि येणाऱ्या काळात होणारी विकास कामं समजावून सांगितली. जनतेने सुद्धा त्यांना भरभरून सहकार्य केलं. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं जनतेने ठामपणे सांगितलं. मिरज विधानसभा मतदारसंघातील सुशांतदादा खाडे यांचा हा झंझावती प्रचार दौरा अनेकांच्या लक्षात राहिला.
मोदी साहेबांना पंतप्रधान करा, काकांना मतदान करा. सात तारखेला कमळाचं बटन दाबून भरघोस मताने काकांना निवडून द्या, हेच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.